यळगूडसारख्या ग्रामीण भागातील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील प्रतिक बागल या तरुणानं सैन्य दलात अधिकारी परीक्षेत संपूर्ण देशातून बाराशे जणांच्या यादीत स्थान पटकावलंय. या यशाबद्दल यळगूड ग्रामस्थांनी त्याचा जाहीर सत्कार केला. दरम्यान प्रतिकूल परिस्थितीत यश संपादन केलेल्या प्रतीकचा आदर्श युवा पिढीनं घ्यावा असं प्रतिपादन पोलीस निरीक्षक एन आय चौखंडे यांनी सत्कार समारंभावेळी केलं. हातकणंगले तालुक्यातील यळगूड इथल्या प्रतीक सदानंद बागल यानं सैन्यदल अधिकारी परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलंय. या यशाबद्दल यळगूड ग्रामस्थांकडून त्याचा सत्कार करण्यात आला. पोलीस निरीक्षक एन आय चौखंडे यांच्या हस्ते आणि सरपंच सुजितसिंह मोहिते यांच्या उपस्थितीत प्रतीक बागलला सन्मानित करण्यात आलं. आपण सुद्धा ग्रामीण भागातून एम पी एस सी परीक्षेत गावात पहिला पी एस आय झालो हे लोकांना त्याकाळी पटलं नव्हतं. मी दुर्गम भागातील असल्यानं अभ्यासाची साधनं नव्हती. परिसरातील वातावरण पूर्णपणे वेगळं असताना फक्त इच्छाशक्तीच्या जोरावर मी पी एस आय झालो. यळगूडसारख्या ग्रामीण भागातून सैन्य दलाच्या परीक्षेत प्रतीक बागल यांनी मिळवलेलं यश गौरवास्पद आहे. युवा पिढीनं त्याचा आदर्श घ्यावा असं पोलीस निरीक्षक एन आय चौखंडे म्हणाले. तर प्रतीकची निवड गावासाठी भूषणावह असून युवा वर्ग यातून प्रेरणा घेईल असे उद्गार सरपंच सुजितसिंह मोहिते यांनी काढले. यावेळी नाभिक समाजाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष सयाजी झुंजार, ग्रामपंचायत सदस्य शीतल बागल, पाणीपुरवठा संचालक अनिल पाटील, उत्तम कागले, सदानंद बागल, माजी सैनिक नवनाथ पाटील, अप्पासाहेब पाटील, जितेंद्र खोत, प्रशांत बागल, राजू कोळी, सुभाष बालिंगडे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.